असं म्हणतात की जिथं जिथं सूर्यकिरण पोहोचतं तिथं तिथं पोस्टाची सेवा असते आणि आता हल्लीच पोस्टाच्या सेवेमध्ये एक बदल होतोय. रजिस्टर पोस्टल सेवा ही स्पीड पोस्टमध्ये मर्ज होतीये. नेमके काय बदल होत आहेत? अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की पोस्टमन आपल्या दारापर्यंत येणार नाही. खरंच असं होणार आहे का? हेच आज जाणून घेणार आहोत आणि याच संदर्भातली माहिती देण्यासाठी माझ्यासोबत आहेत नितीन कुमार येवला सर. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर, मला सांगा की नेमके काय बदल होणार आहेत या नव्या पोस्टल सर्व्हिसमध्ये?
आत्ता तुम्ही एवढ्यात जे म्हणालात की रजिस्टर सेवा ही स्पीड पोस्ट सेवेमध्ये मर्ज होणार आहे, तर ही खरी गोष्ट आहे. भारतीय डाक विभागाचा जो ॲक्ट होता 1854चा, तो आत्ता नुकताच इंडियन पोस्ट ऑफिस ॲक्ट 2024 नावाने अमेंड झालेला आहे आणि त्यानुसार डाक विभागाच्या ज्या सर्व सेवा आहेत त्या नवीन स्वरूपामध्ये लोकांपुढे आणल्या जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रजिस्टर पोस्ट ही सेवा जी आहे ती स्पीड पोस्ट सेवेमध्ये मर्ज केली जाणार आहे आणि याचा ग्राहकांना फायदा होणार आहे तो असा की त्यांना ट्रॅकिंग सुविधा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि सेवांचं सुसूत्रीकरण करण्याचा हा एक भाग आहे. आत्ताच तुम्ही म्हणालात की पोस्टमन येणार नाही का, तर असं अजिबात नाही, कारण पोस्टमन हा गेल्या अनेक वर्षापासून 170 वर्षापासून पोस्टमन हा ग्राहक आणि पोस्ट ऑफिस यांच्यामधला मोठा दुवा आहे आणि ह्या पोस्टमनवर जेवढा विश्वास लोकांचा आहे तेवढा इतर कुणावरही नाही. त्यामुळे पोस्टमन तुमच्यापर्यंत येणार नाही हे अजिबातच अशक्य आहे.
सर, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे डिजिटलायझेशनचा भाग या सेवांमध्ये कशा स्वरूपाचा असणार आहे आम्हाला सांगा.
सांगायला अतिशय आनंद वाटतो की 1996पासनं भारतीय डाक विभागाने टेक्नॉलॉजी इंडक्शन सुरू केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आत्ता अधिक अत्याधुनिक सेवा देण्यासाठी IT 2.0 म्हणजे ही एक नवीन अद्ययावत प्रणाली आम्ही सुरू केलेली आहे. ह्यामध्ये पूर्वी जे आम्ही लोकल नेटवर्कवर किंवा सॅपमध्ये लीज लाईनवर काम करत होतो, आत्ता आम्ही ओपन नेटवर्कमध्ये म्हणजे वेब बेस्ड सर्व्हिसेस आता आम्ही लोकांना देणार आहोत. तर ह्या वेब बेस्ड सर्व्हिसेसचा फायदा काय की रिअल टाईम सर्व्हिसेस लोकांना आता मिळणार आहेत. किंवा फॉर एक्झाम्पल, जर एखादं आर्टिकल आपण बुक केलं तर त्यांना आर्टिकल बुक केल्याबरोबर त्यांना त्यांच्या मोबाईलवर मेसेज येणार आहे की तुमच्या एक आर्टिकल या ठिकाणी बुक झालेलं आहे. ज्या वेळेला आर्टिकल डिलिव्हरीसाठी जाईल तर त्या पोस्ट ऑफिसमधनं त्यांच्या मोबाईलवर, ॲड्रेसीच्या मोबाईलवर एक मेसेज जाईल की तुमच्या नावाचं एक आर्टिकल या ठिकाणी डिलिव्हरीसाठी आलेलं आहे आणि ते आता डिलिव्हरीसाठी बाहेर पडलेलं आहे. तर ह्या ज्या सगळ्या जे मेसेजेस आहेत हे रिअल टाईम त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे ग्राहकांना जी रिलायबिलिटी किंवा विश्वासार्हता जी आहे त्याच्यामध्ये खूप वाढ होणार आहे.
सर, बँकेच्या ज्या सेवा असतात त्या बऱ्यापैकी घर बसल्या सेवा आता सध्या उपलब्ध झालेल्या आहेत डिजिटलायझेशनमुळे. मग तशा पद्धतीच्या काही सेवा पोस्टामार्फत दिल्या जाणार आहेत का?
बँकिंग सेवा पोस्टामध्ये आहे आणि ती ॲपच्या माध्यमातून यापूर्वीही देत आहोत. नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंग फॅसिलिटी आम्ही आधीपासून देत आहोत. आणि आता जी नवीन प्रणाली आली आहे त्या नवीन प्रणालीनुसार घरबसल्या तुम्ही रजिस्टर किंवा पार्सल, स्पीड पोस्ट आणि मनी ऑर्डर ह्या सगळ्या गोष्टी घरबसल्या बुक करू शकतात. त्यासाठी डाक सेवा ॲप दिलेला आहे, जे मोबाईलमध्ये आपण डाउनलोड करू शकतो आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्ही आपल्या घरबसल्या हे आर्टिकल्स बुक करू शकता किंवा मनी ऑर्डर पण बुक करू शकता, पार्सलही बुक करू शकता. त्याच्यामध्ये आम्ही ग्राहकांसाठी दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक तर ते आर्टिकल बुक केल्यानंतर ते स्वतः पोस्ट ऑफिसमध्ये आणून देऊ शकतात किंवा ते आर्टिकल पोस्टमनद्वारे ते पिकअप करू शकतात. तर तसं जो ऑप्शन ते सिलेक्ट करतील त्याप्रमाणे त्यांना ती सेवा दिली जाईल. जर त्यांनी ऑप्शन दिला की आम्हाला पिकअप सर्व्हिस पाहिजे तर ती पिकअप सर्व्हिस आम्ही आमच्या पोस्टमनच्या माध्यमातून देणार आहोत.
या पिकअप सर्व्हिससाठी मग एक्स्ट्रा चार्जेस आकारले जातील का?
कुठलीही जी व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस आपण देत असतो त्या व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिससाठी काहीतरी ॲडिशनल चार्जेस पे करावे लागतात. परंतु पोस्टाच्या ज्या योजना आहेत त्या अगदी सर्वसामान्य नागरिकांसाठी असल्यामुळे ही जी फी आम्ही आकारणार आहोत ती सुद्धा अतिशय कमी असणार आहे. वाजवी दरात ती पिकअप फॅसिलिटी आम्ही लोकांना प्रोव्हाइड करणार आहोत.
सर, आणखी एक गोष्ट म्हणजे कसं होतं की बरेच छोटे मोठे उद्योजक असतात, काही व्यवसाय करणारे असतात, तर त्यांना कुरिअरसाठी भरमसाठ पैसे घालावे लागतात एखादी वस्तू आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. मग तशा कुरिअर सर्व्हिसमध्ये पोस्टाच्या या नव्या योजनेचा काही फायदा होणार आहे का?
अगदी चांगला प्रश्न आहे मॅडम. मी तुम्हाला आत्ता आधीच म्हणालो की पोस्टाच्या ज्या योजना आहेत त्या अगदी सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, त्यांना डोळ्यासमोर ठेवून बनवलेल्या असतात. उदाहरण द्यायचं झालं तर पोस्ट खात्याच्या ज्या बचत योजना आहेत त्या अगदी अल्प उत्पन्न गटातले जे लोक आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांना अगदी छोट्या रकमेपासून गुंतवणूक करता येऊन एक त्यांच्या आर्थिक विकासात कसा हातभार लागेल याप्रमाणे पोस्टाच्या या योजना असतात. त्याचप्रमाणे सर्व विमा ही एक आवश्यक वस्तू झालेली आहे आणि प्रत्येक नागरिकाला विमा मिळावा म्हणून अगदी कमी दरामध्ये डाक जीवन विमा लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या पार्सल सुविधा आहे, स्पीड पोस्टच्या सुविधा आहेत, यासुद्धा लोकांना घरपोच मिळाव्यात यासाठी सुद्धा अगदी अतिशय कमी दरामध्ये या सेवा लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
सर, आपला भारत खूप कला संपन्न आहे. इथल्या गावखेड्यांमध्ये एक वेगळी कला, वेगळे कलाकार, इथे हस्तकलेला सुद्धा खूप महत्व आहे. अनेकदा कुरिअरच्या किंवा ह्या फॅसिलिटीज आपल्याला माहिती नसतात, त्यामुळं बऱ्याच लोकांच्या जरी ती ग्लोबलवर जाण्याच्या शक्यतेची जी कला असते ती फक्त लोकलपर्यंत राहते. मग परदेशात जर कुरिअर किंवा तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर तिथे काही पोस्टाची फॅसिलिटी अशी चांगल्या प्रकारे अवेलेबल होऊ शकते का?
नक्कीच आहे. भारतीय डाक विभागाने ह्या सर्व आर्टिसन्स किंवा जे लघुउद्योजक आहेत यांना डोळ्यासमोर ठेवून आपल्या देशात अनेक चांगले चांगले कारागीर आहेत जे हस्तकलेच्या वस्तू बनवतात, खेळणी बनवतात, मातीच्या कलाकुसरीची भांडी बनवतात. या सगळ्या वस्तूंना परदेशात खूप मागणी आहे. परंतु हे जे कलाकार आहेत यांना ही माहीत नाही की आपल्या वस्तूंना परदेशात मागणी आहे, परंतु ह्या आपण परदेशात कशा पद्धतीने पाठवू शकतो. तर जे सेटल्ड एक्सपोर्टर्स आहेत यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, ते शहरामध्ये जाऊन करू शकतात. परंतु हे जे छोटे छोटे कलाकार आहेत किंवा आर्टिसन्स आहेत हे खेड्यापाड्यात असतात आणि त्यांच्यापर्यंत ही सुविधा कशी पोचवायची म्हणून डाक विभागाने डाकघर निर्यात केंद्रांची सुरुवात केलेली आहे आणि ह्याच लोकांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे केलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय डाक विभागाने माविम आणि MAHARASHTRA रुरल लाईव्हलीहूड मिशन या सरकारी संस्थांबरोबर MOU पण केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातनं जे सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत, महिला बचत गट आहेत, यांच्या उत्पादनांना एक लॉजिस्टिक पार्टनर म्हणून डाक विभागाची सहायता दिलेली आहे. तर ही घरगुती बनवलेली उत्पादनं जी आहेत, पापड असतील, लोणचे असतील किंवा अशा तत्सम कलाकुसरीच्या वस्तू ज्या असतील त्या डोमेस्टिक लेवलला पूर्ण भारतभर किंवा MAHARASHTRA मध्ये पाठवण्यासाठी खेड्यापाड्यातल्या पोस्ट ऑफिसेसच्या माध्यमातून ही सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पोस्टाची सर्व्हिस ही अगदी खेडोपाडी वाड्या वस्त्यांवर दिली जाते. खूप कमी दरामध्ये ही सेवा उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळं भारतभर पोस्टाचे चाहते खूप आहेत. आजही पोस्ट मनी ऑर्डर येते म्हणा किंवा बाकीच्या काही कायदेशीर तुम्हाला पत्र येणार असतील तर ती पोस्टाद्वारे पाठवली जातात गावखेड्यांमध्ये. मग आत्ता जी मर्जिंगची जी फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे तिथं पैशांचा कुठं हे होणार आहे का परिणाम, किंवा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत का सामान्य माणसाला?
नाही, कारण आत्ता ज्या फॅसिलिटीज आम्ही देतो आहोत त्या त्याच दरामध्ये देत आहोत. रजिस्टर किंवा स्पीड पोस्ट हे ज्या वेळेला मर्ज होतील त्यावेळेला जे गेल्या अनेक वर्षामध्ये डाक विभागाचे जे पोस्टेजचे रेट्स आहेत ते बदललेले नाहीत आणि ज्या दरामध्ये आपण आतापर्यंत सर्व्हिस देत आहोत तीच सर्व्हिस आणि त्याच दरामध्ये आपण नवीन सिस्टममध्ये पण सर्व्हिस देणार आहोत. इवन खेड्यापाड्यामध्ये आमचे जे पोस्टमन काम करतात त्या पोस्टमनकडे विभागाने मोबाईल दिलेले आहेत. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेच्या माध्यमातून त्यांना मोबाईल दिलेले आहेत. 5G devices आहेत आणि काही पोस्टमन जे आहेत आमचे विभागाचे त्या पोस्टमनला देखील आम्ही मोबाईल दिलेले आहेत. आणि ज्यांना मोबाईल देणं शक्य झालेलं नाही अशा पोस्टमनला त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून ते ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत या त्या माध्यमातून देत आहेत. त्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये आम्ही या सर्व सेवा पोस्टमन आणि आमच्या ग्रामीण डाक सेवकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतो आहेत आणि त्यासाठी कुठलेही ॲडिशनल चार्जेस आम्ही त्यांच्याकडनं घेत नाही आहोत. आणि पेमेंट करण्यासाठी पूर्वी फक्त कॅश हा एकच ऑप्शन होता. आता पेमेंट करण्यासाठी देखील QR code, UPI payment ह्या ज्या मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या गोष्टी आहेत यासुद्धा आम्ही आता नवीन सिस्टमच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याचा खूप चांगला फायदा होताना दिसतोय.
सर, आत्ताच आपण पाहिलं की ग्राहकांना पोस्टाच्या कशा पद्धतीनं फायदा होणार आहे. सर, कर्मचाऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे?
ग्राहकांना जसा फायदा होणार आहे तसंच हे जे सिस्टम आहे ही नवीन सिस्टम युजर फ्रेंडली आहे. आमचे कस्टमर्सला जसं त्यांच्यासाठी ज्या फॅसिलिटीज आम्ही दिल्या आहेत तसंच काम करत असताना आमच्या कर्मचाऱ्यांना देखील या ज्या सोयी आहेत त्या खूप सहजपणे वापरता येणार आहेत आणि वेगवेगळ्या कार्डच्या माध्यमातून एका क्लिकवर त्या आम्हाला सगळ्या सेवा उपलब्ध करून देता येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, पूर्वी आम्ही जी लीज लाईन वापरत होतो त्याऐवजी आम्ही आता ओपन नेटवर्क ब्रॉडबँड ह्याच्या माध्यमातून इव्हन मोबाईल नेटवर्कच्या माध्यमातून देखील या सेवा लोकांना देऊ शकतो. त्यामुळे अनइंटरप्टेड सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ही सिस्टम आताच लॉन्च झालेली आहे आणि नवीन सिस्टम आहे, त्यात काही तांत्रिक अडचणी येतात सुरुवातीला आणि त्या सर्वांवर मार्ग काढून आम्ही जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल या पद्धतीने सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि लवकरच ही सेवा अतिशय सुरळीतपणे सुरू होईल आणि त्यानंतर कस्टमर आणि ग्राहक आणि आमचे कर्मचारी या दोघांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद बघायला मिळणार आहे.
सर, साधारण किती तारखेपासून या सेवा सुरू होतील?
या सेवा ज्या आहेत या ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. 4 ऑगस्टपासनं ह्याचं लॉन्च झालेलं आहे आणि गेल्या आठवड्यापासनं या सेवा आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत.
सर, खूप महत्त्वपूर्ण आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा अगदी कमी बजेटमध्ये आपली पार्सल, आपली जे काही पोस्ट करता येईल ते करता येणार आहे आणि खूप छान माहिती दिली सर. खरं तर पोस्टाची ही सेवा आणि हे पोस्ट खातं आता खऱ्या अर्थानं कात टाकतंय असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही सुद्धा या पोस्टाच्या सेवेचा नक्की लाभ घ्या. पाहत रहा टॉप न्यूज मराठी. कॅमेरामन निलेशसह मी प्रेरणा परब खोत, टॉप न्यूज, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.